MIDC Chunchale police चौकीच्या हद्दीत एक्सलो पॉईंटजवळ मुंब्रा ठाणे येथून एक इसम मेफेड्रॉन एमडी या अंमली पदार्थाची स्थानिक इसमास विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती शिपाई कुऱ्हाडे यांना मिळाली. त्यानुसार प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी सहाय्यक निरीक्षक मुगले, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्यासह पथकानं सापळा लावला. संशयित इसम मुस्ताक शेख उर्फ भुण्या हा आणखीन चौघांसमवेत एमडीची खरेदी विक्री करताना मिळून आले. त्यावेळी त्यांच्याकडील एमडी हा अंमली पदार्थ आणि रोख रक्कम असे मिळून 3,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. उपायुक्त मोनिका राऊत आणि शिपाई कुऱ्हाडे यांनी ही माहिती दिली आहे.
काल MIDC Chunchale परिसरामध्ये एक्सलो पॉईंट या ठिकाणी अंमली सदृश्य अंमली पदार्थाची विक्री होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत सापळा रचण्यात आला आणि सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी आलेले आणि जे खरेदी करण्यासाठी आले होते असे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. एकूण 5 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि एकूण 27.5 ग्रॅम MD या ठिकाणी मिळालेली आहे व काही रोख रक्कम त्यांच्याबरोबर मिळालेली आहे. एकूण सर्व जो मुद्देमाल आहे तो सर्व मुद्देमाल 3,34,000 रुपये किमतीचा आहे. जे काही आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड शोधण्याचं काम सुरू आहे. अजून त्यांच्यावरती पाठीमागचे गुन्हे अजून लक्षात आलेले नाही आहेत आणि पुढील जो तपास आहे तो या ठिकाणी सुरू राहणार आहे. यांनी MD कुठून आणलेली आहे, कुठल्या स्वरूपामध्ये ते विक्री करणार होते याबाबतचा तपास चुंचाळे चौकीमार्फत या ठिकाणी सुरू आहे.
मॅडम, ही कारवाई कोणी केली?
ही जी कारवाई आहे MIDC चौकीचे जे इन्चार्ज आहेत PI Karande, PSI Sandeep Pawar, API Mugle आणि जो DBचा स्टाफ आहे यांच्या
माननीय पोलीस उपायुक्त यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांप्रमाणे अंमली विरोधी पथका विरोधी कायद्याअंतर्गत चालू असलेल्या ॲक्टिव्हिटीज या संदर्भाने वेळोवेळी यांना पकडून मुसकावण्यास सांगितलेले होते. त्यानुसार काम करीत असताना विश्वासू गोपनीय माहितीदारामार्फत की MD असे एक अंमली पदार्थ हद्दीतले एक इसम विकत घेण्याकरिता येणार असल्याची एक विश्वासू माहिती मिळाली. सदरची माहिती मी आमचे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कारंडे साहेबांना कळवली. सरांनी त्यानुसार सर्व काही कारवाई करण्यासाठी पवार साहेबांना आणि सर्व टीमला मार्गदर्शन केले. त्यानुसार आम्ही सापळा रचून सदरची कारवाई ही केलेली आहे. तर सदरच्या कारवाईमध्ये 27 ग्रॅम ही MD मिळून आले असून ते 30,000 रुपये कॅश आणि आणखी काही त्यांनी वापरलेल्या गाड्यासुद्धा जप्त केल्या आहेत.
गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, समाधान चव्हाण, जाचव आदींनी ही कामगिरी बजावली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.